एम रुग्णालयातल्या रुग्णांचे रिपोर्ट रद्दीमध्ये पाहायला मिळाले रिपोर्ट पासून पेपर प्लेट बनवल्याचा आरोप केला जातो एवढं बरोबर आहे ना ते बीजेपी बीजेपीमध्ये गेल्यावरती वॉशिंग मशीन आहे ना झाला असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा खोट बोल पण रेटून बोल हा त्यांचा धंदा अधिकारी मन मानेल तसे वागतात इथल्या ज्या दिन आहेत त्या एवढ्या प्रेशर खाली आहेत लहान पद्धतीने या आमच्या महानगरपालिकेच्या अब्रूचे लक्कर बाहेर बाहेर आहेत आणि हा शिंदे आल्यापासून पुण्या मुंबई मधल्या हॉस्पिटलची सगळी वाट लावा जिल्ह्याने ठरवले जीवाशी खेळणारा प्रकार आहे हे केयम रुग्णालय या केम रुग्णालयाच्या संदर्भात बोलतो कारण ते रुग्णालय हा आमच्या परिसरात आहे आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि मी सगळे नगरसेवक माझ्या सह अगरणी दादा असेल मी असेल आमच्या ह्या रुग्णालयाचे असं नातं आहे कारण आम्हाला याची कल्पना आहे की या महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला गोर गरीब जगवण्याचं काम कोण करत असेल तर ते केम रुग्णालय मुंबई महानगरपालिकेची सगळी रुग्णालय करतात आता रुग्णाची परिस्थिती अत्यंत वाईट होईल एवढा आज जो काय रुग्णसेवेचा खर्च आहे तो एवढा भयानक वाढलेला आहे परंतु हे रुग्णाच्या जीवाशी खेळतायत पूर्ण सिस्टीमशी खेळतायत आणि आपण लाखो रुपये पगार घेत असताना या जाणीव जाणू ठेवल्या जात आहेत या उनिवांमधला कारणीभूत एमसी आहेत म्हणून मंत्र्यांना आम्ही आग्रह मागणं करणार आहात हीच परिस्थिती न्याय रुग्णालयात आहे हीच परिस्थिती सायन, सायन रुग्णालयात आहे ही परिस्थिती बाळासाहेब ठाकरे जे जोगेश्वरीला रुग्णालय आहेत तिथे कुकर रुग्णालयामध्ये आहे बाबा रुग्णालयामध्ये आहे मग नेमका करतात काय तुम्ही पगार कसला घेता तुम्ही यंत्रणा कशी चालवता हा हा आल्यापासून काय सिस्टीम वाट लावलेली आहे सिस्टीम बरबटवून टाकलेली आहे सिस्टीम मध्ये जाणीवपूर्वक गुणीवार ठेवल्या गेलेल्या आहेत याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि मंगळवारी आदरणीय मंत्री महोदयाची बैठक लावतील या बैठकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि मुळामध्ये मला जे काय मिनिट पाठवलं होतं त्या मध्ये जे आश्वासन केलं होतं मला जे काय आश्वासन दिलं होतं ते आम्ही हे दोन महिन्यात करू एक तर मी पाहिन की आश्वासनाची पूर्तता नाही केली म्हणून आश्वासन के भंग करता येतो का हक्क भंग टाकता येतो हक्कभंग टाकता आला तो तो हक्कभंगा देखील मी टाकल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या मी मी सांगू हॉस्पिटलच्या त्रुटी संदर्भात विधिमंडळामध्ये चर्चेमध्ये भाग घेत असताना सर्व सत्य परिस्थिती कथन केली आणि आदरणीय मंत्री महोदयांनी मंगळवारी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या रुग्णालयाचे सगळे डीन मुंबईतले आमदार आणि आयुक्त आणि उपायुक्त यांना मी बैठकीला बोलवतो अशा प्रकारचं आश्वासन विधिमंडळात दिलं आणि या संदर्भामध्ये केयम रुग्णालयातली काय परिस्थिती आहे ती पाहण्याकरता आज कारण आम्हाला ह्या माहिती येत असतात आम्हाला सगळ्यांना जसा की पाहण्याकरता म्हणून मी माझ्यासोबत आदरणीय माझे आमदार प्रभूदा सकपाळ मुंबईच्या माजी महापौर यशोद पेडणेकर माजी महापौर श्रद्धा जाधव नगरसेवक अनिल गोखी नगरसेवक सचिन पडवळ नगरसेवक दत्ता पोंगडे नगरसेवक सिंधू मसूरकर आम्ही साडेजण आलेलो आहोत आणि ज्यावेळी परिस्थिती पाहिली त्यावेळी कारण आमच्याकडे माहिती येत असते काय त्रुटी आहेत काय चालले ते अतिशय भयानक आहे आणि ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही गेल्या दीड ते दोन वर्षापासून निर्माण झालेली त्यापूर्वी मुंबई महानगरपालिकेमध्ये विविध समित्या होत्या आरोग्य समिती होती स्टँडिंग कमिटी होती, होती नगरसेवक होते त्यावेळी अंकुश होतात पण आता अधिकाऱ्यांवरती कुठेही अंकुश राहिलेला नाही नगरसेवक नसल्यामुळे अधिकारी मन मानेल तसे वागतात कुठल्याही गोष्टीची पूर्तता करत नाही मुंबईतल्या से आरोग्य सेवेचा अत्यंत तमाशा करून ठेवलेला आहे बोधावारा झालेलं आहे या संदर्भामध्ये आम्ही सतरा आठ दोन हजार तेवीस ला एक मोर्चा काढला होता आणि मोर्चाच्या नंतर आम्हाला जे एम सी शिंदे त्यांनी निरोप दिला की तुम्ही हेड ऑफिसला या मी या संदर्भात आपल्याशी चर्चा करू इच्छितो आम्ही चर्चेला गेलो आम्ही सारे जण होतो चर्चेला आणि त्या चर्चेमध्ये ज्यावेळी चर्चा झाल्या त्या मुंबई महानगरपालिकेच्या सीएम रुग्णालयातल्या दृष्टी काय काय या मी त्यावेळी त्यांना सांगितल्या इथे एम आर आय मशीन नाही आहे स्कॅन मशीन नाही आहे या, ना या इथे सोनोग्राफीच्या चार अतिरिक्त मशीनची गरज आहे पॅथोलॉजी करतात त्यांना स्टाफ पाहिजे होता पॅथॉलॉजीच्या मशीन पाहिजे होत्या विविध झेरॉक्स मशीन नाही आहे ज्या मचूराला झेरॉक्स पेपर काढल्या जातात ती झेरॉक्स मशीन नाही आहे स्ट्रेचर नाही आहेत ची कमतरता आहे बेडची कमतरता आहे काही वॉर्ड दुरुस्तीच्या नावाखाली केलेल्या आहेत ते अजूनही दुरुस्त झालेल्या नाहीत विविध गोष्टींवरती आम्ही म्हणालो कर्मचारी कमी आहेत आणि त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेताना आम्हाला सांगितलं की मला दोन महिन्या द्या दोन महिन्याच्या त्या सगळ्याची पूर्तता करतो दोन महिन्यामध्ये तुम्हाला तक्रार करायला जागा ठेवणार नाही आणि ह्याचं सगळं मिनिट्स बनलेलं आहे हे मिनिट्स आलेले आहे माझ्या त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासित केलेलं आम्हाला दो के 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 की दोन महिन्याच्या त्याची पूर्तता केली जाईल परंतु दुर्दैवाने सांगावं लागते या दहा महिने झाले या दहा महिन्यामध्ये फक्त केएम रुग्णालयामध्ये एक सीटी स्कॅन मशीन आलेली आहे बाकी कुठलीही पूर्तता केली गेलेली नाही कर्मचाऱ्यांची वानवा आहेत तीनशे प्रकारची औषध केम रुग्णालयाला लागतात परंतु जेम टेन सीपीडीच्या माध्यमातून दीडशे प्रकारची औषधं विविध उपलब्ध केली जातात चार दिवसापूर्वी आमच्या शापूर्ती पालन जी जवळ एक पाच जणांना चावला या पाच जणांना केम रुग्णालयामध्ये आणलं तेव्हा श्वान दंशावरती औषध इंजेक्शन देखील उपलब्ध नव्हते अशी परिस्थिती केस पेपर काढायचा असेल बाहेर पाठवलं जाते एक्स रे काढायचं असेल एम आर आय कसा अनेकदा बाहेर पाठवलं जाते कारण इथल्या डॉक्टरांची देखील क्षमता किंवा त्या मशीनची क्षमता याचा देखील विचार करायला पाहिजे कारण त्या एम आर आय एका कॅपॅसिटी समजा शंभर रुग्ण करायची असेल तर पाच पाचशे रुग्ण एका दिवसामध्ये केले जाते म्हणून ह्याचा आम्ही तीव्र निषेध करतो करोडो रुपया रुपयाचं बजेट असणारे मुंबई महानगरपालिका हजारो करोड रुपयाचं बजेट असणारे मुंबई महापालिका आरोग्यावर त्या दुर्लक्ष केलं जाते के। मशिनरी खरेदी करतो म्हणून सांगतात केल्या जातात मला वाटतं टक्केवारीच्या हिशोबामध्ये या सगळ्या मशिनरीची खरेदी रखडत असेल या जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये डॉक्टरांची मी तुम्हाला अवस्था सांगतो इथे प्राध्यापक हवेत एकशे सहा जे प्राध्यापक आहेत आज फक्त चतुकस्थ एकोणचाळीस प्राध्यापकांची भरती केलेली नाही इथे सहप्राध्यापक प्राध्यापक आहेत एकशे अडसष्ट पाहिजेत एकशे पंधरा आहेत त्रेपन्न प्र प्राध्यापक नाही आहेत असिस्टंट जे प्रोफेसर आहेत दोन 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 ते दोनशे चौऱ्याऐंशी पद आहेत भरलेत ते फक्त ब्याऐंशी दोनशे दोन पदे अजून भरलेली नाहीत जे नर्सेस आहेत त्या बाराशे आहेत पाहिजेत हवेत त्याच्यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर नर्सेसची कमी आहे सिक्युरिटी स्टाफ कमी आहे ब्याऐंशी सिक्युरिटी कमी आहे जर केम रुग्णालया एका रुग्णालयामध्ये एवढा जर स्टाफ कमी असेल तर रुग्णालयाच्या प्रशासनाने रुग्णालय चालवायचं त्याला कारणीभूत मुंबई महानगरपालिकेतले एमसी आहेत कोणाचा ऐकायचं नाही दिलेल्या आश्वासना पाळायची नाही शिंदे शिंदे लोकप्रतिनिधी समोर हाताखालच्या अधिकाऱ्यांना करायची परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी करायची नाही इथे एमआरआय मशीन घेतल्या फायनल झालं होतं टेंडर निघालं होतं पण एम्सच्या आल्यानंतर ते म्हणाले की मी एम्स मधनं आणणार इथलं बजेट असं आहे तिथलं किंमत अशी आहे पण गेल्या दहा महिन्यामध्ये ना एम्स मधनं आला ना केम्स मधनं आला त्यामुळे आलेली मशीन देखील परत टेंडर रद्द केलं परत पाठवलं हा रुग्णांच्या जीवाशी खेळणारा प्रकार आहे हे केम रुग्णालय या सीएम रुग्णालयाच्या संदर्भात बोलतो कारण ते रुग्णालय हा आमच्या परिसरात आहे आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि मी सगळे नगरसेवक माझ्यासह अगर दगडू दादा असेल मी असेल आमचे ह्या रुग्णालयाशी अतूट असं नातं आहे कारण आम्हाला याची कल्पना आहे की या महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला बरोबर आहे ना ते बीजेपी मध्ये गेल्यावरती वॉशिंग मशीन आहे ना गैरसमज झालेली गैरसमज झाला असेल तर देवेंद्र यांनी राजीनामा दिला कारण त्यांचा गैरसमज झाला होता त्यांनी आरोप केले होते आम्ही नव्हते आरोप केले किरीट सोमय यांनी आरोप केलेले देवेंद्र यांनी आरोप केले होते फुगून फुगून तर मग त्यांनी आता राजीनामा द्यावा मग त्यांनी खोटे आरोप केले म्हणजे आम्ही जे म्हणतोय ना बीजेपी हे सगळं खोटं बोलते खोट बोल पण रेटून बोल हा त्यांचा धंदा आहे आता देखील दिसून आले अजून दोन महिने फक्त आहेत तर आज फडणवीसांनी देखील पत्र दिलं की नवाब मलिक आपल्याला माहितीमध्ये नको आणि आता आर एस एस चे आणि विश्व हिंदू परिषदेचे देखील सदस्य म्हणतात की नवाब मलिक आम्हाला मध्ये नको नको मी तर दादा ऐकत म्हणजे आणि दुसरी म्हणजे मुंबईमध्ये आय व्ही एफ ची जी फाईल आहे म्हणजे जे सांगितल्या पाच फाईल प्रोजेक्टच्या बजेट पासून सँक्शन झालेल्या सुधाकर शिंदे एम सीनी कुंडली मारून त्याच्यावर बसलेले आहेत पहिल्या पाच फाईल ज्या आज अजय चौधरी त्याच्यावरती केलं त्या पहिल्या क्लिअर करून द्याव्या मंत्रांनी क्लिअर करून द्याव्या आणि मुंबईकरांना आय व्ही एफ पासून किंवा मुंबईकरांच्या जीवाशी खेळणं थांबवलं पाहिजे एम रुग्णालयाला शंभर वर्ष होती इतकं ते जुनं रुग्णालय आणि त्या रुग्णालयातल्या अनेक जशा आता आमदार अजय चौधरीनी ज्या त्रुटी दाखवल्या त्याच्यातली ही एक गंभीर बाब आहे की जो आमच्या केमचा हा लोगो आहे ह्या हे जे केस पेपर आहेत हे सिटी स्कॅन आणि मला वाटतं एम आर आय याचा बंच असतो याच्यामध्ये पेशंटचं नावही दिसत आहे दोन गोष्टीची कायदे मोडलेले आहेत एक तर डायरेक्ट लोगो वापरायला दिलाय आणि ते पण ही ना म्हणजे खाण्याच्या डिशवर आणि दुसरं म्हणजे तुम्ही त्या पेशंटची गुप्तता ही बाहेर फोडलेली आहे मुळात आता आम्ही डीन मॅडमना जेव्हा विचारलं तेव्हा दोन लोकां म्हणजे सहा लोकांना त्यांनी सस्पेंड शोकास्ट नोटीस केलेली आहे आणि सस्पेंड पर्यंत ते जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे पण त्याच्यावर त्यांनी इन्क्वायरी लावली माझं त्याच्यापेक्षा उलटं मत आहे की हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर असेल की ज्याला तो नियम पालन केलं पाहिजे होतं जे पेपर आल्यानंतर ते क्रश करून रिसायकल करून ते दिलं पाहिजे होतं पण ते दिलं नाही बघा हे किती किती घाण पद्धतीने या आमच्या महानगरपालिकेच्या अब्रूचे लरे बाहेर काढत आहेत आणि हा जे कोण हॉटेल आहे सौराष्ट्र हे एका हॉटेलमध्ये हे मिळालंय अशा अनेक हॉटेलमध्ये अनेक ठिकाणी ह्या डिश ऑलरेडी पोचलेल्या असाव्यात त्यामुळे मला असं वाटत की हा आमचा केमचा जो लोक आहे ह्या सगळ्या गोष्टी हिमकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हाणं नाही त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते कारण हे करणारे जे आहेत दगडू दादा सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही या अशा लोकांना घरीच बसवलं हो पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि जे एम सी आहेत ते बुरके घालून काय वॉर्ड मध्ये फिरतात अमका फिरतात जेम्स बॉन्ड प्रमाणे लोकांना घाबरवतात नर्सेस असं घाबरवून चालणार नाही कारण मी पण एक एक्स नर्स होती आमच्यावर असं कुठलंही भयानक हे करून आम्ही पेशंटशी एंट्रॅक्ट होऊ नाही शकत त्यामुळे ह्या गोष्टी करण्यापेक्षा एक तर ते लादले गेलेले आहेत सुधाकर शिंदे आज पेपर मध्ये आलेत कि त्यांचा एज बार होऊ नाही को असं कोण आहेत त्यांच्या मागे कोण आहे मुख्यमंत्री आहेत की उपमुख्यमंत्री आहेत की त्यांना हवे तर घरी घेऊन जा तुमच्या पण ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलचा वाटोळ करण्यासाठी मुंबईच्या मध्ये सगळ्या म्हणजे महापालिकेच्या हॉस्पिटल आमच्या यांना नाही नाही यांना आता वर्दीतूनच बाहेर काढा असा हक्कभंग किंवा हे आमचे आमदार आणतीलच काल सुनील प्रभूनी पण सांगितलंय ही रावी मुंबईत खपून घेतली जाणार नाही पण मुळात प्रश्न येतो की असे केस पेपर बाहेर जातात कसे यामध्ये तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे कारवाई चालू केलेली आहे कारवाई होणार त्यानं सस्पेंड करता येत नाही कारण प्रत्येक ठिकाणी युनियन वाट लावून टाकली बरोबर आहे आणि हा शिंदे आल्यापासून पुऱ्या मुंबई मधल्या हॉस्पिटलची सगळी वाट लावायची ठरवले पण ह्याला मुंबई मधनं पहिला हातला सुधाकर शिंदे शिंदे हा मुंबईमध्ये राहता कामा मुंबईमधल्या सगळ्या आहेत त्यांचा हो। एज उलटून गेल्यानंतरही वाढवी वाढवी करताय आपण बघतोय आज महाराष्ट्रामध्ये पोलीस दलाच्या काल सुष्माताई अंधारे बसल्या त्यांना एक संधी द्या सांगतोय तर ती संधी आता देत आहेत म्हणजे आम्ही संघर्ष केल्यानंतर जर मिळणार असेल तर असे संघर्ष उपलब्ध करणाऱ्या सुधाकर शिंदे जे एम सी म्हणून इथे बसले खर ते नियमाने बसू नाही शकत पण कोणाच्या तरी आशया खाली बसले तर त्यांना पहिला हद्दपार करा मुंबईतून म्हणजे त्या एवढ्या प्रेशर खाली आहेत की कुठल्याही प्रकारची माहिती देण्याची त्यांची इच्छा नाही माहिती देत नाहीये पण आम्ही काढताना केम रुग्णालयातल्या प्रत्येक डिपार्टमेंटची सगळ्या नगरसेवकांनी आम्ही माहिती काढलेली आहे काय त्रुटी आहेत काय उणीवा आहेत कशा प्रकारे यंत्रणा राबवली जाते परंतु त्या पूर्ण त्यांचा प्रशासकीय स्टाफ एवढा प्रेशर खाली आहे की ते तोंडात शब्द काढायला तयार नाही उदाहरण देतो तुम्हाला केयम रुग्णालयाच्या नर्सेसची जी इमारत आहे त्या शिकाऊ नर्सेसच्या इमारतीची अवस्था खराब आहे ती सीवन कॅटेगरीमध्ये गेलेली आहे खाली करण्यात आलेली आहे ती तातडीने बांधा म्हणून गेल्या दोन, गे दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न त्याचा प्लॅन तयार झाला पण तो सगळा तयार झाल्यानंतर एम्स डोक्यामध्ये असलं की जिन बंगल्यापासून नर्सेस क्वार्टर पर्यंत सगळं तोडू आणि सगळी बिल्डिंग बनवू अरे बाबा पहिली जी धोकादायक आहे ती बनव नंतर काय कॅम्पस उभा करायचा तो करा पण आज केलियम रू हॉस्पिटलच्या नर्सेस या शाळांमध्ये राहायला गेलेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या आहेत त्यांची आवश्यकता केएम रुग्णालयाच्या शेजारी आहे का केएम रुग्णालयापासून दूर आहे म्हणून ही इमारत देखील तातडीने प्लॅन मंजूर करून ताबडतोब सुरू करा अशी आम्ही सारे जण मागणी करणार रवींद्र ಅರ ಎಲ್ಲ ಸದ್ಯ ಮುಂಭೈ